सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या आगमनाआधीच अमरावती येथे सायंकाळपासून पोलिसांचा चोख बंदोबस्त असणार आहे. congress नगर कमलपुष्प निवासस्थानी 100 पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे. शासकीय विश्रामगृह येथे सुद्धा पोलिसांचा फौजफाटा तैनात राहणार असून कठोरा मार्गावरील पोटे शिक्षण संस्था परिसरात शेकडो पोलीस अधिकारी यांचा बंदोबस्त असणार आहे. 25 जून रोजी जिल्हा वकील संघाच्या वतीने सायंकाळी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. 24 जून रोजी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्यासह अधिकाऱ्यांनी कमलपुष्प निवासस्थानी पाहणी केली आहे. 500 पोलीस कर्मचाऱ्यांसह 100 अधिकाऱ्यांचा या ठिकाणी बंदोबस्त असणार असून congress नगर येथील कमलपुष्प निवासस्थानी रोषणाई असणार आहे. कठोरा मार्गावरील विवेकानंद सभागृहात सत्कार समारोहाचं आयोजन करण्यात आलंय. सरन्यायाधीश पदावर नियुक्तीनंतर प्रथमच सरन्यायाधीश भूषण गवई यांचे अमरावती येथे आगमन होणार आहे. सायंकाळपासूनच विश्रामगृह, विवेकानंद सभागृह, कमलपुष्प निवासस्थानी पोलिसांचा बंदोबस्त लावलाय.
बंदोबस्त
भरपूर बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. एअरपोर्ट आहे, रोड बंदोबस्त आहे, त्याच्यानंतर विश्रामगृह आहे, मान्य साहेबांचं जे घर आहे निवासस्थान तर त्या ठिकाणी आहे, परत PR Pote college आहे, या ठिकाणीसुद्धा खूप मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आयुक्तालयातील जवळपास महत्त्वाची ड्युटी सोडून बाकी सर्व अधिकारी अंमलदार सरांच्या बंदोबस्तासाठी लागलेले आहेत.
तरी पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या आणि अधिकाऱ्यांची संख्या किती आहे?
तरी अंदाजे 500-600 अंमलदार, 100 ते 150 अधिकारी एवढा मोठा मोठा बंदोबस्त आहे लागलेला आहे.
हे याची जबाबदारी कोण?
इथे फार झालं वाटते ना, आहे ना?
ते बाई
वगैरे
त्या बहिणी घेतल्या ते भालशंकर बहिणी करते ना म्हणून.
नाही म्हणाले का?
339 181.